दिनांक 28 जून 2024 रोजी साहित्य परिषद पुणे शाखेतर्फे स्टँडअप कवी कट्टा या कवी संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये 20 ते 22 कवींनी कविता सादर केल्या. रसिक श्रोत्यांची भरभरून दाद मिळाली. याच कार्यक्रमात पुणे महानगराची 2024-2025 या वर्षासाठी नवीन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. प्राध्यापक डॉक्टर वर्षा तोडमल यांची पुणे महानगर अध्यक्षपदी सर्वानुमते नियुक्ती करण्यात आली. तसेच महानगर मंत्री डॉक्टर चारुदत्त गंधे, महानगर मंत्री प्राध्यापक स्वामिनी मोरे, महानगर संयोजक श्री शशांक महाजन यांच्याही नियुक्त्या करण्यात आल्या. त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र प्रांत अध्यक्ष म्हणून ज्येष्ठ साहित्यिका डॉक्टर उमा कुलकर्णी यांची निवड करण्यात आली. पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष म्हणून युवा लेखक अहमद शेख यांची नियुक्ती करण्यात आली. प्रांत उपाध्यक्षपदी प्राध्यापक डॉक्टर अरुण ठोके नाशिक व प्राध्यापक बिराजदार सोलापूर यांची निवड करण्यात आली. विस्तारित कार्यकारिणी लवकरच घोषित केली जाईल. महाराष्ट्र प्रदेश संघटन मंत्री नितीन केळकर यांनी या वर्षीची कार्यकारिणी घोषित केली. डॉक्टर अनुजा कुलकर्णी आणि प्राचार्य श्याम भुरके यांची विशेष उपस्थिती होती. प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक विसुभाऊ बापट यांनी कार्यक्रमाचा समारोप केला.